एका महिलेने शोधला असा पदार्थ की ज्याच्या एक चमच्यात शंभर लिटर दुधापेक्षा जास्त कॅल्शियम आहे. आता दूध विकत घ्यायला पैसे वाया घालू नका. फक्त दहा रुपयांची ही वस्तू घेतली का वर्षभर तुमच्या घरातलं सर्व लोकांचे कॅल्शियम वाढणार आहे. महिलेने शोधलेला हा पदार्थ पाहून डॉक्टरांना हादरा बसलाय. काही कंपन्यांनी तिला बक्षीस देखील दिलेलं आहे. आपल्या सगळ्यांनाच माहितीये की मजबूत हाडं आणि निरोगी शरीरासाठी कॅल्शियम किती महत्वाचं आहे. आणि कॅल्शियम म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं? बरोबर, दूध. डॉक्टर, वडीलधारी माणसं, अगदी टीव्हीवरच्या जाहिरातीसुद्धा आपल्याला सांगतात की रोज दूध प्या, कॅल्शियम मिळवा. हे तर साऱ्या जगाला माहीत आहे. पण आज मी तुम्हाला एका अशा गोष्टीबद्दल सांगणार आहे जी ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. हे गोष्ट आहे एका अशा महिलेची जिनं दुधाशिवाय कॅल्शियम मिळवण्याचा एक असा चमत्कारिक मार्ग शोधून काढला की श्रीमंत लोकांचे डोळे पांढरे झाले आणि औषध कंपन्यांनी तिला खरेदी करण्यासाठी तिजोरी उघडली. चला ऐकूया कहाणी कविताची. ही गोष्ट आहे कविता आणि तिचा नवरा सुरेश यांची. एका लहानशा गावात छोट्याशा घरात राहणारे गरीब जोडपं. सुरेश दिवसभर मोलमजुरी करायचा आणि कविता घर सांभाळायची. दोघांच्याही नशिबी प्रचंड कष्ट होते. दूध पिणं किंवा घरात दुधाचा रतीब लावणं हे त्यांच्यासाठी एका स्वप्नासारखं होतं. महिन्यातून कधीतरी शेतात कामाला गेल्यावर मालकाने दया दाखवून थोडं दूध दिलं तरच त्यांच्या घरात चहा दुधाचा बनायचा, नाहीतर काळा चहाच त्यांचा सोबती होता. त्यांना दुधाची चव माहीत होती, पण ते विकत घेणं त्यांच्या आवाक्या बाहेरचं होतं. दिवस जात होते, आयुष्य रेटलं जात होतं. पण लवकरच त्यांच्या आयुष्यात आनंदाचा एक क्षण आला. कविताच्या पोटी गोंडस बाळ जन्माला आलं. घर भरून गेलं. पण या आनंदासोबत एक नवीन आव्हान उभं राहिलं. बाळंतपणामुळे कविताचं शरीर खूप कमजोर झालं होतं. तिला सतत कंबरदुखी, पायदुखीचा त्रास व्हायचा. दुसरीकडे सुरेश दिवसभर जडकामं करून इतका थकायचा की रात्री त्याचे पाय प्रचंड दुखायचे. एके दिवशी ते कसेबसे पैसे जमवून डॉक्टरकडे गेले. डॉक्टरांनी दोघांनाही तपासलं आणि सांगितलं, तुमच्या दोघांच्याही शरीरात कॅल्शियमची प्रचंड कमतरता आहे. तुम्हाला दोघांनाही कॅल्शियमची टॉनिक्स घ्यावी लागतील आणि हो, रोज कमीत कमी अर्धा लिटर दूध पिणं गरजेचं आहे, तरच तुमच्या हाडांमध्ये ताकद येईल. डॉक्टरांचे हे शब्द ऐकून कविता आणि सुरेशच्या डोळ्यासमोर अंधारी आली. जिथे दोन वेळच्या जेवणाची भ्रांत होती, तिथे रोज अर्धा लिटर दूध आणि महागडी औषधं कुठून आणणार? ते हताश होऊन घरी परतले. पण म्हणतात ना की गरज ही शोधाची जननी असते. कवितानं ठरवलं, ती हार मानणार नाही. ती आपल्या बाळासाठी, आपल्या नवऱ्यासाठी आणि स्वतःसाठी या समस्येवर उपाय शोधून काढणारच. पण तो उपाय दुधासारखा महागडा नसेल, तो असेल गरिबांच्या खिशाला परवडणारा. पण काय शोधलं असेल कवितानं? कॅल्शियमचा असा कोणता शक्तिशाली पदार्थ शोधला की ज्यामुळे डॉक्टरही चकित झाले? कोणता असा पदार्थ आहे की ज्यामुळे लोक दुधावर खर्च करणं बंद झाले?
कविताने माहिती काढायला सुरुवात केली. तिने गावातल्या अनुभवी बायकांना विचारलं, माय, हाडांच्या ताकदीसाठी दुधाशिवाय अजून काय खाऊ शकतो आपण? तिला पहिला सल्ला मिळाला बदामाचा. तिला कळालं की अठ्ठावीस ग्रॅम बदामांमध्ये सुमारे शहात्तर मिलीग्रॅम कॅल्शियम असतं. बदाम खाल्ल्याने हाडं मजबूत होतात. पण कविताने मनातल्या मनात हिशोब केला. रोज मूठभर बदाम खायचे म्हणजे महिन्याला हजारो रुपये खर्च होणार. बदामाचा भाव तर गगनाला भिडलेला होता. हा पर्याय आपल्यासाठी नाही हे तिला कळून चुकलं. मग काय होता तो पदार्थ ज्यामुळे लोक दुधावर खर्च करायचं विसरून गेले? औषध कंपन्यांनी सुद्धा कविताला लाखांची ऑफर का दिली असेल? कविताने तिचा शोध सुरूच ठेवला. मग तिला कोणीतरी गूळ आणि शेंगदाण्यांबद्दल सांगितलं. हा पर्याय तिला जरा परवडण्यासारखा वाटला. शेंगदाण्यांमध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, पोटॅशियम असतं आणि गुळात लोह. हे दोन्ही पदार्थ शरीराला उष्णता देतात आणि रक्त वाढवतात. कविताने विचार केला की चला, हे तरी आपण रोज खाऊ शकतो. तिने आणि सुरेशने गूळ शेंगदाणे खायला सुरुवात केली. त्यांना थोडा फरकही जाणवला, थकवा कमी झाला, पण त्यांच्या शरीरातील कॅल्शियमची प्रचंड कमतरता भरून काढण्यासाठी हे पुरेसं नव्हतं. डॉक्टरांनी सांगितलेला बदल अजूनही दूर होता. त्यानंतर तिला हिरव्या पालेभाज्यांचा पर्याय समजला. पालक, मेथी, शेपू या भाज्यांमध्ये कॅल्शियम भरपूर असतं. कविताने ठरवलं की ती रोजच्या जेवणात या भाज्यांचा वापर वाढवेल. हे आरोग्यासाठी उत्तम होतं, पण तिला हवा होता एक गेम चेंजर, एक असा पदार्थ जो कमी प्रमाणात खाऊन जास्त फायदा देईल. तिचा शोध सुरूच होता. ती एका अशा पदार्थाच्या शोधात होती जो स्वस्त असेल, सहज उपलब्ध असेल आणि ज्याच्या एका चमच्यात दुधापेक्षा जास्त ताकद असेल. काय शोधलं त्या महिलेने? कॅल्शियमचा असा कोणता सगळ्यात पॉवरफुल पदार्थ शोधला की जो पाहून डॉक्टर चकित झाले? कोणता असा पदार्थ आहे की ज्यामुळे लोक दुधावर खर्च करणं बंद झाले? एके दिवशी कविताच्या हाती एक जुनं मासिक लागलं. त्यात आरोग्यविषयक एक लेख होता. तो लेख वाचता वाचता तिचे डोळे एका पदार्थाच्या नावावर खिळले. त्याचं नाव होतं चिया सीड्स. तिने आजवर हे नाव कधीच ऐकलं नव्हतं, पण त्या लेखात लिहिलेली माहिती वाचून तिला धक्काच बसला. त्यात लिहिलं होतं की शंभर ग्रॅम चिया सीड्समध्ये तब्बल सहाशे एकतीस मिलीग्राम कॅल्शियम असतं, म्हणजे एका ग्लास दुधापेक्षा कितीतरी जास्त. कविताने हिशोब केला. शंभर ग्राम दुधात फक्त एकशे वीस मिलीग्राम कॅल्शियम मिळतं, तर शंभर ग्राम चिया सीड्समध्ये त्याच्या पाच पटींपेक्षा जास्त कॅल्शियम होतं. याचा अर्थ एका चमचा चिया सीड्समध्ये जवळपास दहा लिटर दुधाइतकं कॅल्शियम मिळवण्याची क्षमता होती. हा तोच पदार्थ होता ज्याच्या ती शोधात होती. लेखात पुढे लिहिलं होतं की ही वस्तू भारतात मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे, पण फारसं कोणी याकडे लक्ष देत नाही. पण परदेशात याला सुपरफूड मानलं जातं. यात फक्त कॅल्शियमच नाही, तर omega three fatty acids, fibre, protein आणि मॅग्नेशियमसारखे अनेक पोषक घटक आहेत.
कविताला तिचा खजिना सापडला होता. तिच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. तिला विश्वास बसला की आता तिचे आणि तिच्या नवऱ्याचे दुःख कायमचे दूर होणार. तो हाच तो पदार्थ होता ज्यामुळे औषध कंपन्यांच्या पोटात गोळा आला. तो हाच तो पदार्थ होता ज्यामुळे दुधाची मक्तेदारी मोडून निघाली. कविताने दुसऱ्याच दिवशी शहरातून चिया सीड्सचं एक पॅकेट आणलं.
तिने रोज सकाळी एक चमचा चिया सीड्स पाण्यात भिजवून स्वतः प्यायला आणि सुरेशला द्यायला सुरुवात केली. आणि मित्रांनो, चमत्कार घडला. अवघ्या काही आठवड्यांमध्येच कविताची कंबरदुखी, पायदुखी पूर्णपणे थांबली. तिच्या चेहऱ्यावर एक नवीन तेज आलं. सुरेशचा थकवा नाहीसा झाला, त्याचे पाय दुखायचे बंद झाले आणि तो पूर्वीपेक्षा जास्त उत्साहाने काम करू लागला. त्यांच्या घरात आनंद आणि आरोग्य परत आलं होतं, तेही दुधावर किंवा महागड्या औषधांवर एकही रुपया खर्च न करता. ही गोष्ट इथेच थांबली नाही. कविताने ही माहिती फक्त स्वतःपुरती ठेवली नाही. तिने तिच्या गावातल्या प्रत्येक महिलेला, प्रत्येक कुटुंबाला चिया सीड्सच्या या चमत्कारिक गुणधर्मांबद्दल सांगितलं. सुरुवातीला कुणी विश्वास ठेवला नाही, पण जेव्हा त्यांनी कविता आणि सुरेशमध्ये झालेला बदल पाहिला, तेव्हा संपूर्ण गावानं चिया सीड्स वापरायला सुरुवात केली. गावातून ही गोष्ट तालुक्यात आणि तालुक्यातून संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशात वाऱ्यासारखी पसरली. लोकांनी ओळखलं की कॅल्शियमसाठी दुधावर हजारो रुपये खर्च करण्यापेक्षा हा एक सोपा, स्वस्त आणि जास्त प्रभावी उपाय आहे. काय शोधलं होतं त्या महिलेने? तिने शोधल्या होत्या चिया सीड्स, कॅल्शियमचा तोच शक्तिशाली पदार्थ ज्यामुळे डॉक्टरही चकित झाले. तोच पदार्थ ज्यामुळे लोकांनी दुधावर खर्च करणंच बंद केलं. ही गोष्ट जेव्हा औषध बनवणाऱ्या कंपन्यांना कळली, तेव्हा त्यांनी कविताला संपर्क साधला. त्यांनी तिला लाखो रुपये देण्याची ऑफर दिली, फक्त यासाठी की तिने हे रहस्य कुणाला सांगू नये. पण कविताने त्यांची ऑफर धुडकावून लावली. तिने ठरवलं होतं की जे ज्ञान तिला मिळाले ते ती देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणार. कसं वापरायचं चिया सीड्स? तुम्ही चिया सीड्स थेट खाऊ शकता, पण सर्वोत्तम पद्धत म्हणजे ते पाण्यात किंवा दुधात भिजवून खाणे. तुम्ही ते पुडिंग, सॅलड, दही किंवा भाज्यांमध्ये घालूनही खाऊ शकता. मित्रांनो, कविताच्या या गोष्टीतून आपल्याला हेच शिकायला मिळतं की निसर्गाने आपल्याला प्रत्येक समस्येवर उपाय दिला आहे. गरज आहे फक्त तो शोधण्याची. आरोग्य ही फक्त श्रीमंतांची मक्तेदारी नाही. योग्य माहिती आणि ज्ञानाच्या जोरावर एक सामान्य माणूसही निरोगी आणि आनंदी आयुष्य जगू शकतो. चिया सीड्स सोबतच तीळ हे सुद्धा कॅल्शियमचे उत्तम भांडार आहे. एका चमचा तिळात अठ्ठ्याऐंशी मिलीग्रॅम कॅल्शियम असतं. तिळाचे लाडू किंवा चटणी हा एक उत्तम पर्याय आहे. याशिवाय पनीर, दही आणि टोफू म्हणजे सोया पनीर यांमध्येही भरपूर कॅल्शियम आढळतं. तर मित्रांनो, आता तुम्हाला कळलंच असेल की कॅल्शियमसाठी फक्त दुधावर अवलंबून राहण्याची गरज नाही. हे नैसर्गिक आणि स्वस्त पर्याय वापरा आणि आपली हाडं मजबूत बनवा. आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा वाटला असेल, तेव्हा व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.